जायचं नाही, बाजूला कठाडा आहे. पंचांनी जरा लक्ष केंद्रित करायचं आणि फिरत राहायचं, कुस्तीवर नियंत्रण ठेवायचं.
पंच कमिटी, जी गदेवरची कुस्ती चालू आहे ती आखाड्याच्या मधोमध होऊ द्या, प्रेक्षकांना ती कुस्ती पूर्ण बघू द्या. अतिशय नामांकित कुस्ती.
अतिशय सुंदर अशी कुस्ती झालेली आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती. मला वाटतं रंध्याच्या पैलवानाने, अहमदनगरच्या पैलवानाने ही कुस्ती मारलेली आहे आणि धोंडू कोरडे पाटील यांच्याकडून या पैलवानाला 500 रुपये आणि रविदास कोरडे पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस पारितोषिक या उद्या आणि कोरडे पाटील केसरी महेंद्र कोरडे यांच्याकडून या पैलवानासाठी 500 रुपये, महेंद्र कोरडे यांच्याकडून या पैलवानासाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे.
हे पहा, कुणाल चव्हाण जर कुठं असेल ना, कुणाल चव्हाण, त्याने ताबडतोब इकडे वरती माईकशी संपर्क साधायचा आहे.
अहमदनगर जिल्ह्यातून आलेला हा पैलवान, या पैलवानाने ही कोरडे केसरी एक मानाची गदा या ठिकाणी त्यांनी मिळवलेली आहे. बराच वेळ कुस्ती चालली पण चितपट केलेली आहे. या नगरहून आलेल्या पैलवानांचं सगळ्यांचं टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करा. अतिशय सुंदर आणि डोळ्याची पारणं फेडणारी अशी ही कुस्ती. महेंद्र कोरडे यांच्याकडून या पैलवानासाठी 500 रुपये बक्षीस आले. कुस्ती करतायत या ठिकाणी. अतिशय सुंदर. 5000 रुपये इनाम आहे. जोड उद्या जोड. लागली का कुस्ती? लावा, चला लावा. अतिशय सुंदर अशी कुस्ती. बघूया पैलवान आपली कसरत दाखवतात. तुल्यबळ असे पैलवान. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी मिळवलेलं रौप्य पदक, त्यापासून आपल्या देशामध्ये अतिशय पूर्वीपासून या खेळाला फार महत्वाचं स्थान आहे. कुस्ती हा महाराष्ट्राचा खेळ आहे. अतिशय सुंदर असे हे पैलवान आपली कसरत दाखवताना. अनेक जिल्ह्यातून या आखाड्यासाठी पैलवान उपस्थित होतात. नगर, नाशिक, पुणे, अनेक तालुके आणि जिल्ह्यामधून हे पैलवान या ठिकाणी येत आहेत आणि दरवर्षी असा हा भव्य दिव्य असा हा आखाडा या शिवशंभो स्टेडियम मध्ये भरला जाईल. कृपया पैलवानांनी याची नोंद घ्यावी.
या आखाड्याच्या निमित्तानं अनेक साहित्य या ठिकाणी ढाली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामध्ये कैलासवासी गणपत देवराव मुंडे व कैलासवासी प्रतिभा नंदकुमार मुंडे यांच्या स्मरणार्थ नंदकुमार गणपत मुंडे सर यांच्याकडून 2 ढाली या ठिकाणी आखाड्यासाठी प्राप्त झालेल्या आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर कैलासवासी कुंडलिक शिवराम मुटे यांच्या स्मरणार्थ श्री सागर मुटे व गणेश मुटे यांच्याकडून सुद्धा एक ढाल या ठिकाणी आखाड्यासाठी प्राप्त झालेली आहे. ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक असा आभार.
आखाड्यात चाललेली कुस्ती, पैलवान डावपेच टाकतायत, बघूया कोण जिंकतंय. 7000 रुपये आणि एक मानाची गदा. कुस्ती झालेली आहे. 7000 रुपये आणि एक मानाची गदा.
अतिशय चुरशीची अशी कुस्ती.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर डोळ्यांची पारणं फेडणारी कुस्ती. कुस्त्या थांबवा जरा, 2 मिनिटं थांबवा, 2 मिनिटं थांबवा.
दोन मिनिटं थांबवा.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार
ही एक ढाल 2000 रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी तो पैलवान फिरवत आहेत. कैलासवासी कुंडलिक शिवराम मुटे यांच्या स्मरणार्थ ही ढाल आखाड्यात फिरते. एक ढाल 2001 रुपये इनाम या पैलवानाला जोड द्या, जोड आलेला आहे पैलवान बघा. पंच चौकशी करून योग्य कुस्ती लावा, जेणेकरून प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणं फिटतील. फिरवा पैलवान.
अतिशय सुंदर अशा कुस्त्या
अतिशय सुंदर असा आखाडा या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. एक केळीगावचा पैलवान आहे आणि तांबे 1000 रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यात लागते. अतिशय सुंदर कुस्ती. दुसऱ्या क्रमांकाची या ठिकाणी पैलवान कुस्ती करतोय. अतिशय सुंदर कुस्ती. पंचांनी कुस्त्यांवर लक्ष ठेवायचं आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी प्रेक्षकांना कुस्त्या पाहावयास मिळतात. पंच कमिटी कुस्त्यांवर लक्ष ठेवा. अतिशय सुंदर कुस्ती झाली त्या ठिकाणी. पंच लक्ष ठेवा कुस्तीवर.
येईल आणि अतिशय सुंदर अशी कुस्ती. बघूया हे पैलवान आपले प्रयत्न चाललेला आहे आणि कुस्ती पंचांनी निर्णय दिल्यानंतर एक कुस्ती या ठिकाणी पंच दगडू बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक ढाल आणि 1000 रुपये इनाम आहे. जोड उद्या जोड. बबन बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान एक ढाल आणि 1000 रुपये इनाम आहे. जोड उद्या जोड. अतिशय सुंदर अशी कुस्ती आणि पैलवान चितपट करण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु यशस्वी होत नाही. अतिशय डाव. मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या, मध्ये घ्या. तिकडे कटार आहे, बाजूला कटार आहे, इकडे घ्या, मध्ये घ्या.
अतिशय सुंदर अशी कुस्ती. त्यांचा निर्णय देतील तो निर्णय अंतिम राहील. आणि या ठिकाणी आता दुसरी कुस्ती आणि कुस्ती पंचांनी जो निर्णय दिलेला आहे, कुस्ती चितपट झालेली आहे. अतिशय सुंदर. काळे घड्याळ 2 मिनिटात झाली तर 200 रुपये सुदाम काळे यांच्या मिस्टर यांच्याकडून. झाली. अतिशय 200 करा, 200 करा पटकन, चला. बबन वाळकोळी यांच्याकडूनही आता झालेल्या कुस्तीसाठी 200 रुपये. पिंटू बांबळे यांच्याकडूनही 200 रुपये.
सरपंच मॅडम कडून सुद्धा या कुस्तीसाठी 500 रुपयाचे पारितोषिक देण्यात येत आहे.
बबन बांबळे यांच्याकडून 200, दगडू बांबळे यांच्याकडून 200, बबन वाळकोळी 200, सुदाम काळे यांच्याकडून 200. कैलासवासी विठ्ठल बांबळे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव निवृत्ती. कोण जिंकतंय बघूयात आपण. पैलवान, सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष आपल्याकडे लागून राहिलंय. कधी कुस्ती कोण जिंकतंय पाहण्यासाठी सगळे प्रेक्षक शांत बसलेत. तुमचे डावपेच दाखवा जरा. गुणावर कुस्ती जाणार नाही, कृपया याची नोंद घ्या पैलवानांनी. कुस्ती ही निकालीच होईल. शिवशंभो स्टेडियम माणकेश्वर मध्ये लागलेली कुस्ती ही निकालीच होणार आहे. भले पाणी प्यायची वेळ काही ना.
कुस्ती हा चिकाटीचा खेळ आहे. कुस्ती ही निकालीच होणार. प्रयत्न चाललेले आहेत.
झाली.
अतिशय सुंदर.
झाली झाली झाली.
अतिशय सुंदर कुस्ती. पंचांनी निर्णय दिलेला आणि कुस्ती
अतिशय उदंड असा प्रतिसाद या आखाड्याला
हरे हरे महादेव.
पंचक्रोशीतील ग्रामस्थ सर्व समाज बांधवांनी दिला. समस्त ग्रामस्थ माणकेश्वर यांच्या वतीने सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.